नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Nitin Galve. Law CET 25-26च्या अनुषंगानं आपण 3 इयर आणि 5 इयरसाठी लॉ सीईटीमधील बुद्धिमत्ता चाचणी या टॉपिकची तयारी कशी करायची या अनुषंगानं आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. ठीक आहे, तर बघूया या अनुषंगानं माहिती. बघा, बुद्धिमत्ता चाचणी या टॉपिकमध्ये, या विषयामध्ये कोणकोणते प्रकरण आहेत, कोणकोणते टॉपिक आहेत, तर ते आपण बघूया. तर बघा, विसंगत घटक ओळखणे, समान संबंध, रांगेतील स्थान, कालमापन चाचणी, नातेसंबंध. तर बघा, विसंगत घटकमध्ये काय असतंय, तर 4 घटक असतात, त्यामधला एक जो घटक असतोय तर हा विभिन्न असतोय, वेगळा असतोय. तर त्या 4 घटकामधून जो वेगळा घटक आहे तर तो आपल्याला शोधायचा आहे. कधी तो अक्षराच्या बाबतीतला असेल, कधी तो अंकाच्या बाबतीतला असेल, कधी तो शब्दाच्या बाबतीतला असेल. तर तो जो विभिन्न घटक आहे तर तो आपल्याला शोधायचा आहे. तर ह्याच्यावर दोन एक क्वेश्चन विचारू शकतात, तर ते आपल्याला सोडवायचे आहेत. त्याचनंतर बघा, ॲनालॉजी टेस्ट म्हणजेच समान संबंध. हे समान संबंध म्हणजे काय, पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध दिला जातो, तिसऱ्याचा चौथ्याशी कसा संबंध असेल असं विचारलं जातं. म्हणजे पहिलं, दुसरं, तिसरं पद दिलं जातं. ठीक आहे, पहिल्याचा आणि दुसऱ्याचा संबंध सांगितला जातो, तिसऱ्याचा संबंध चौथ्याशी कसा आहे तर तो आपल्याला शोधायचा आहे. चौथा घटक आपल्याला खालील पर्यायामधून शोधायचा आहे. कधी ते अक्षराच्या बाबतीत असतील क्वेश्चन, कधी ते शब्दाच्या बाबतीत असतील किंवा कधी ते अंकाच्या बाबतीत असतील. ठीक आहे, तर यावरही 2-3 क्वेश्चन विचारू शकतात. त्यानंतर बघा, रांगेतील स्थान, सिटिंग अरेंजमेंट, यामध्ये कशा पद्धतीचे क्वेश्चन असतात. एखादे एक ठराविक एक ओळ दिली जाईल, त्या ओळीमध्ये इतके इतके विद्यार्थी आहेत, तर यामध्ये एका विद्यार्थ्याचा पुढून नंबर दिला जाईल. रांगेत समजा 50 विद्यार्थी आहेत, तर महेशचा पुढून 24वा नंबर आहे, तर पाठीमागून कितवा नंबर असेल, अशा पद्धतीचे किंवा याच्यामध्ये उलट क्वेश्चन विचारतील, तर त्या पद्धतीने सोडवायचे आहेत. किंवा एखाद्या विद्यार्थ्याचा पुढून आणि पाठीमागून नंबर देतील, तर आपल्याला काय करायचं आहे, एकूण विद्यार्थी संख्या काढायची आहे. ठीक आहे, यावरही 1-2 क्वेश्चन विचारू शकतात. ठीक आहे, त्यानंतर बघा, कालमापन चाचणी म्हणजेच कॅलेंडर, यामध्ये बघा कशा पद्धतीचे क्वेश्चन असते की थोडक्यामध्ये वार काढायचा असतोय.
ठीक आहे. तर वार काढायच्या पद्धती वेगवेगळ्या टाईप आहेत यामध्ये. तर यामध्ये सुद्धा 2-3 क्वेश्चन विचारू शकतात. तर त्या टॉपिकच्या अनुषंगानेही तुम्हाला चांगली तयारी केली पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर बघा नातेसंबंध, रिलेशन. तर यामध्ये या व्यक्तीचं या व्यक्तीशी असं असं आहे, त्या व्यक्तीचं त्या व्यक्तीशी असं आहे, तर या व्यक्तीचं आणि त्या व्यक्तीचं कसं, म्हणजे थोडक्यात नातं विचारलं जाईल. ठीक आहे. तर नातं काढायच्या पण काही पद्धती आहेत, तर त्या ट्रिकच्या माध्यमातून शिका, जेणेकरून ह्यामध्ये समजा 1-2 क्वेश्चन आले तर त्यामध्ये मार्क मिळतील. ठीक आहे. तर हाही टॉपिक सोपा आहे. त्यानंतर बघा अंकमालिका, न्यूमरॉलॉजी, म्हणजे यामध्ये कसं असतं, एक अंकाची सिरीज आहे, यामध्ये अक्षराची सिरीजसुद्धा विचारू शकतील, अक्षरमालिकासुद्धा टॉपिक परीक्षेमध्ये विचारतात, त्या अनुषंगाने सुद्धा क्वेश्चन विचारतात. तर त्या अनुषंगाने सुद्धा तयारी आपल्याला केली पाहिजे. मग अंकमालिका असू द्या किंवा अक्षरमालिका असू द्या, कसं असतंय तर एक सिरीज असते अंकांची, म्हणजे थोडक्यात काय 16, 25, 36, त्याचबरोबर 49 हे वर्ग झाले आणि लास्ट क्वेश्चन मार्क देतील. साहजिकच 49 झाल्यावर काय असणार आहे 64. ही काय झाली अंकाची मालिका, वर्गाची मालिका आहे. ठीक आहे. लास्टचं पद आपल्याला काढायचं आहे, कधी ते मधलं सुद्धा विचारू शकतात, मधील सुद्धा विचारू शकतात. ठीक आहे. ही अशा पद्धतीची अंकाची मालिका असते. तशाच पद्धतीची अक्षराची सुद्धा सिरीज असते, तर ती विचारली जाते. त्याचबरोबर बघा कोडिंग डिकोडिंग, हे अंकमालिका आणि अक्षरमालिका हा सुद्धा टॉपिक 2-3 मार्काला विचारू शकतात. त्यानंतर बघा दिशा चाचणी. दिशा चाचणी यामध्ये आपल्याला काय शिकणं महत्त्वाचं आहे, कोणती दिशा कोणत्या साईडला आहे, ठीक आहे, त्या दिशा लक्षात कशा ठेवायच्या या संबंधाची ट्रिक, त्यामध्ये पायथागोरसचं प्रमेयसुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर म्हणजे बाकीच्या सावलीच्या अनुषंगानं क्वेश्चन विचारू शकते. कधी शीर्षासन केलेल्या अवस्थेत एखाद्या व्यक्तीचा उजवा हात किंवा डावा हात असेही प्रश्न विचारू शकतात. किंवा अंश, हा महेश एवढा एवढा अंश फिरतो डावीकडं उजवीकडं, तर तो आता कोणत्या दिशेकडं पाहत असेल, अशाही पद्धतीचे क्वेश्चन विचारते. साधारणतः याही टॉपिकवर 2 ते 3 क्वेश्चन विचारू शकतात. तर हाही टॉपिक आपल्याला चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा कोडिंग डिकोडिंग.
या कोडिंग डिकोडिंगमध्ये 5-6 टाईप आहेत. ठीक आहे, तर या 5-6 टाईपमध्ये प्रत्येक टॉपिकवर एखादा क्वेश्चन विचारू शकते. साधारणतः 4 ते 5 क्वेश्चन हे विचारू शकतात. ठीक आहे, त्यामुळं हा टॉपिक परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तर तुम्ही तो करा. ठीक आहे, वेगवेगळे टाईप्स आहेत. मग त्यामध्ये विधान विधान संकेत असेल, अक्षर अक्षर संकेत असेल, अक्षर अंक संकेत असेल, शब्दाबद्दल नवीन शब्दयोजना असेल, स्वराबाबत वेगळा विचार करणारी लिपी ह्या असत किंवा चिन्हाबाबत वेगळा विचार करणारी लिपी, हे कोडिंग डिकोडिंगचे टाईप आहेत. तर त्या अनुषंगानं प्रत्येक टाईपमध्ये कशा पद्धतीनं क्वेश्चन सॉल्व्ह करायचे या संबंधीच्या ट्रिक्स आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं तयारी करून परीक्षेसाठी पुढं जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, कूट प्रश्न यामध्ये बघा काय चॅलेंजिंग क्वेश्चन असू शकतात. यामध्ये कधी कधी ठराविक माहिती दिली जाते, त्या अनुषंगानं 3-4 क्वेश्चन विचारू शकतात. ठीक आहे, किंवा यामध्ये थोडक्यामध्ये एखादा क्वेश्चन विचारला जातं चॅलेंजिंग टाईपमध्ये की 50 विद्यार्थी आहेत, त्यांनी प्रत्येकाने एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील, अशा टाईपचे असतील. किंवा त्यामध्ये आपण असं म्हणूया काही विद्यार्थी कॅरम खेळत बसलेले आहेत, हा पूर्वेला आहे, हा पश्चिमेला आहे किंवा याची दिशा उत्तरेकडे आहे. ठीक आहे, तर मग याच्या बाजूला कोण असेल, उजव्या बाजूला कोण असेल किंवा डाव्या बाजूला कोण, अशा पद्धतीचे क्वेश्चन विचारू शकतात. कूट प्रश्नामध्ये चॅलेंजिंग क्वेश्चन्स असू शकतात. त्याच्यावर आले तर 4 क्वेश्चन विचारू शकतात, आले तर 2 क्वेश्चन विचारू शकतात. ठीक आहे, लयबद्ध मांडणी. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये एक लयबद्ध मांडणी किंवा अक्षरमाला म्हणूया आपण. थोडक्यामध्ये एक सिस्टीम आहे की एखादं अक्षर 3-3 गट प्रमाण दिलेलं आहे, ए तीनदा, बी तीनदा, सी तीनदा, डी तीनदा, तर त्याच्या पुढं काय असणार आहे, ही लयबद्ध मांडणी आहे. ई 3 वेळा असणार आहे. ठीक आहे, डी ई, तर अशा पद्धतीने कधी 2 वेळा ए असणार आहे, 3 वेळा बी असणार आहे, 4 वेळा सी असणार आहे, तर पुढं काय असणार आहे, 5 वेळा ई असणार आहे. अशा पद्धतीची मांडणी असते, अशा पद्धतीची अक्षरमाला असते. तर त्याही अनुषंगाने आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. तर याही अनुषंगाने 1 ते 2 क्वेश्चन विचारू शकतात. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर बघा तर्क आणि अनुमान. तर्क अनुमान यावर 4 एक क्वेश्चन विचारू शकतात. आपण जसं लिगल रिझनिंगला वर हे दिलं जातं तुमचं प्रिन्सिपल आणि खाली फॅक्ट, कायदेशीर तत्व आणि वस्तुस्थिती दिली जाते. तर ह्याच्यामध्ये विधान आणि अनुमान म्हणजे तर्क आणि अनुमान, तर आपल्याला कोणता अनुमान बरोबर आहे हे चार पर्यायामधलं जे अनुमान बरोबर आहे तर ते शोधायचं आहे. अशा पद्धतीचे चार एक क्वेश्चन विचारू शकतात. तर ह्याही टॉपिकच्या अनुषंगाने फेन आकृतीच्या माध्यमातून हे पॉसिबल आहे. ठीक आहे. तर फेन आकृत्या कशा काढायच्या, फेन आकृत्याचा आणि ह्या तर्क अनुमानचा कसा संबंध आहे, तर हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि ह्याचे क्वेश्चन्स हे सोडवले पाहिजेत. त्यानंतर बघा तक्ता वाचन. तक्ता वाचनचं कसं आहे, कधी विचारतील कधी नाहीत विचारत. ठीक आहे, पण तुम्ही त्या अनुषंगाने करा. वर आलेख विचारतील, कधी कधी लोकसंख्येच्या बाबतीत आकडेवारी देतील, कधी शिक्षणाच्या बाबतीतली, कधी म्हणजे कशाही अनुषंगानं आलेख किंवा तत्सम क्वेश्चन हे विचारू शकते. चार एक क्वेश्चन असू शकतात, तर ते आपल्याला सोडवायचे. ठीक आहे, कधी विचारतील कधी नाही, कधी बाकीच्या टॉपिकमधले क्वेश्चन गाळतील आणि हा तक्ता वाचन विचारतील, तर त्याही अनुषंगानं आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे जे आपण बघितलेले सगळे टॉपिक जर समजा तुम्ही चांगल्या पद्धतीनं केले, एवढे जर चांगल्या पद्धतीने केले तर हमखास तुम्हाला चांगल्या पद्धतीचे मार्क मिळतील. आणि हे या लॉजिकल रिझनिंगमध्ये कसं आहे की तुम्हाला मार्क वाढण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. या सामान्य ज्ञान किंवा करंट अफेअर्समध्ये कधी कोणता क्वेश्चन विचारू शकते ह्याच्याबद्दल काय आयडिया नसते कुणालाच. ह्याचं म्हणजे एवढंच विचारतील किंवा काय इतिहास म्हणजे कोणताही इतिहास म्हणजे भारताचा इतिहास काय ठराविकच इतिहास आहे, पण कोणता क्वेश्चन विचारतील एक्झॅक्ट सांगू शकतोय का नाही. तसं या लॉजिकल रिझनिंगमध्ये या सिलेबसच्या बाहेर जाता येत नाही. लिगल रिझनिंगमध्ये पण तसं आहे, सिलेबसच्या बाहेर जाता येत नाही. त्यामुळं लिगल रिझनिंग असू द्या, लॉजिकल रिझनिंग असू द्या, मार्क या ठिकाणी आपल्याला वाढवायचे, तर त्या अनुषंगानं आपल्याला तयारी केली पाहिजे, त्या अनुषंगानं आपण पुढं गेलं पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही अशा पद्धतीनं या लॉजिकल रिझनिंगची तयारी करा. ठीक आहे, तर बघा लॉ प्रवेश परीक्षेसाठी आपली दोन पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्न संच. जर ही पुस्तक हवे असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळतील, कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. जर ही पुस्तक पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे किंवा हा स्क्रीनवर जो नंबर दिसतोय तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर मागवू शकताय. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आपण लॉ CETची बॅच चालू केलेली आहे, यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम घेणार आहोत, मॉक टेस्ट देतोय, रेकॉर्डेड देतोय, बुक्स आता रेकॉर्डेड आणि बुक्स ह्याच्या संदर्भानं वेगळी अलग फी राहणार आहे, ठीक आहे. पण मॉक टेस्ट संपूर्ण सिलेबस हा 1200 रुपयेमध्ये शिकवला जाणार आहे, ठीक आहे. आणि यामध्ये नोट्स वगैरे, चालू घडामोडीच्या नोट्स वगैरे आपण प्रोव्हाइड करतो आहे, ठीक आहे. जर समजा कोणी इच्छुक असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. आपण आता काय केलं आहे, सकाळी 8ला आपली लेक्चर्स असते, 8 सव्वा 8ला, तर त्यामध्ये आपण लिगल रिझनिंगचा पार्ट बघतोय आणि संध्याकाळी लॉजिकल रिझनिंगचा, ठीक आहे. असं दररोज आपले लेक्चर्स हे राहत आहेत. तर ज्या विद्यार्थ्याला कुणाला क्लास लावायचा आहे तर खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कॉल करू शकता, ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खाली नंबरवर संपर्क करा. Thank you very much.